तर आज आपला टूर निघणार आहे खानदेशमध्ये जायसाठी. तर सगळ्याला आपल्याकडून जय खानदेश.
तर
खानदेश भागामध्ये म्हटलं तर आज आपल्याला जाणं होतं भानगुऱ्याले. आणि इकडे कुऱ्याच्या बाहेरच दिसले आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती बनवताना. मग कुऱ्यामध्ये आल्यावर मग पहिले आपल्याला टाकणं होतं आपल्या गाडीमध्ये इंधन.
एक
एकदा म्हटलं गाडी की पेट पूजा करली की म्हटलं मग टेन्शन नसते राहत. मग इंधन गिंधन टाकल्यावर ऋषा म्हणे आपल्या गाडीमध्ये म्हणे एकदा ऑइल बी टाकणार आहे म्हणे.
मग तर
गाडीचं गॅरेजवर म्हटलं आपला सौरव म्हटलं आपला मित्र राहते. मग सौरव जो आल्यावर सौरवला म्हटलं आपल्या गाडीमधलं ऑइल चेंज करणार आहे. मग गाडीमधलं जुनं ऑइल काढून मग नवं ऑइल त्याला टाकून.
एकदा
तर तुम्हाला तर हे सांगायचंच राहिलं की मी भानगुऱ्याला आज काल चाललो. तर आज घेणं होता अजयले मोबाईल. मोबाईल कोणता घेणार हे पाहायसाठी ब्लॉग शेवट लोक पहा. तर कधी पाहिलं म्हटलं आपण खानदेशमध्ये जाणं असलं की थोडंफार घाईमध्येच जात असतो.
हा
तर भोले बाबाचं दर्शन तर घेणं काही कधी होत नाही.
नाही.
आज तर म्हटलं जाता जाता म्हटलं भोले बाबाचंही दर्शन घेऊन जाऊ. मग ऋषानं मीनं घेऊन घेतलं भोले बाबाचं दर्शन.
तन
भोले बाबाला जास्त काही मागू शकत नाही, फक्त एकच मागू शकते की आता पाणी येऊ दे, कारण की सध्याच्या कंडिशनला पाहिलं की आपले पिकच जास्त जीव काढून राहिले. मग आजचं वातावरण एवढं शांत होतं की मग गाणे ऐकत ऐकतच चाललो होतो.
ले
मग नरवेल म्हैसवाडी ह्या रस्त्याने शॉर्टकट मारून आलो आम्ही दसरखेड फाट्यावर.
वर
दसरखेड फाट्यावरून टर्न मारून मग जाणं होतं आपल्याला रमथ मागे.
ते
व्हिडिओ काढता काढता आपली मेन पार्टी हुकलती. मग मेन पार्टी कशी काय हुकू देऊ सगळ्याला मग जय खानदेश.
तर
खानदेशमधून तुम्ही कुठून कुठून आपला ब्लॉग पाहता हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. मग रमथम म्हणून एक फाटा लागते, तोडून आपल्याला टर्न मारून जावं लागते भानगुऱ्याले.
का
मग शेवटी पोचला भाऊ अजयच्या घरी भानगुऱ्याले.
ते.
मोबाईल घ्यायला जाणं होतं आज आपल्याला भुसावळ लेन. भुसावळचा पार्ट टू पाहण्यासाठी आपल्याला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.